प्रकारे भाजी तुम्ही सुद्धा वाळून ठेवू शकता. भाजीचा उपयोग उन्हाळ्यात तुम्हाला नक्की होईल. नमस्ते, Varsha vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. पालेभाज्या आपण सर्वजण खूप आवडीने खातो, परंतु हिवाळ्याच्या व पावसाळ्याच्या दिवसात पालेभाज्या खूप स्वस्त असतात. सीझन असल्यामुळे त्या भाज्यांची चव खूप छान लागते, पण उन्हाळ्याच्या दिवसात ही भाजी महाग असते. मेथीची भाजी 40 ते 50 रुपयापर्यंत असते, पण आपण उन्हाळ्याच्या दिवसात मेथीची भाजी खाण्यासाठी नक्कीच ही आयडिया वापरू शकतो. हे बघा, बाजारामधून मी 6 मेथीच्या जुड्या आणलेल्या आहेत. ही सर्व भाजी लालकोर असलेली भाजी आहे.
भाजी
घेताना नेहमी भाजीच्या पानांच्या कडाचा रंग लालसर असला पाहिजे. भाजी जास्त उंच वाढलेली नसावी, म्हणजे भाजी बनवल्यानंतर प्रत्येकजण आवडीने खाईल, कारण अशी भाजी खूप चविष्ट असते, तिचा सुगंधही खूप छान असतो. भाजी निवडताना भाजीचे पानेच न घेता त्यासोबत भाजीच्या कोवळ्या काड्या सुद्धा घेऊ. या पद्धतीने सर्व जुड्या निवडून घेऊ. सर्व भाजी निवडून झाली, परंतु भाजी वाळवताना ती कशी वाळवायची ते दाखवते. भाजी सूर्यप्रकाशात वाळवायची नाही, सावलीमध्ये वाळवायची. घरामध्ये फॅनच्या हवेखाली वाळवली तरी पण चालेल. यामुळे भाजीचा रंग आणि चव टिकून राहते, भाजीतील जीवनसत्व नष्ट होत नाही. अशी भाजी खायला सुद्धा चविष्ट लागते. अशा प्रकारे वाळवलेली भाजी केव्हाही कोणत्याही ऋतूत कोणत्याही वेळेस अगदी कमी वेळेत आपण बनवू शकतो. ही भाजी वाळवण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात. पूर्ण वाळल्यानंतर बरणीत किंवा डब्यात भरून ठेवावी. ही भाजी बनवताना 5 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवावी. एक वेळा पाण्याने धुवून काढावी, नंतर बनवावी. ही भाजी आपण सुकी सुद्धा बनवू शकतो, परंतु काही लोकांना ही भाजी पातळ सुद्धा आवडते. ही सर्व भाजी मी आता बरणीत भरून ठेवते. मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी ही कधीही वापरू शकते. न सुकवता ज्या पद्धतीने सुकी व पातळ भाजी बनवतो अगदी त्याच पद्धतीने वाळवलेली भाजी तयार करा. ओल्या भाजीपेक्षा वाळलेल्या अशा भाजीची चव चांगली लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. कसुरी मेथी दुकानात खूप महाग आहे. या भाजीचा उपयोग आपण कसुरी मेथी म्हणून करू शकतो. अशा प्रकारे भाजी तुम्ही सुद्धा वाळून ठेवू शकता. भाजीचा उपयोग उन्हाळ्यात तुम्हाला नक्की होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.